वीस तारखेला महाराष्ट्रात निवडणुका झाल्या, तेवीस तारखेला महाराष्ट्राचा निकाल लागला. महाराष्ट्राचा निकाल लागला हे मी दोन अर्थानं म्हणतोय. ह्या निकालाबाबत सर्वसामान्यांमध्ये ज्या प्रतिक्रिया आम्ही नोंदवतोय, आम्ही ज्या बघतोय, खूप शंका उपस्थित करणारे आहेत. त्याचाच पुढचा भाग म्हणून आज एक महत्वाची घटना घडली आहे की आज निवडणूक आयोगाची अधिकृत वेबसाईट बंद करण्यात आलेली आहे. म्हणजे तेवीस तारखेला निकाल लागतोय आणि सव्वीस तारखेला निवडणूक आयोगाची अधिकृत वेबसाईट बंद होते. ह्यातून नेमका अर्थ काय लावायचा? ज्या आधीच शंकेचं वातावरण ईव्हीएमच्या बाबतीत, या निवडणूक प्रक्रियेच्या बाबतीत, आणि आता पुन्हा निवडणूक आयोगाचीच ऑफिशियल वेबसाईट बंद पडते. खूप अशा घटना प्रत्येक मतदारसंघात शंका घडणाऱ्या घडलेल्या आहेत. म्हणजे मगाशीच मी विश्वंभर चौधरी सरांची एक पोस्ट बघितली, त्या पोस्टमध्ये ते लिहित आहेत की जे विद्यमान आमदार आहेत कुणाल बाबा पाटील यांना पंचवीस गावांमध्ये एक एक मतदान मिळालेलं आहे. म्हणजे पंचवीस गावात मिळून पंचवीस मतदान मिळालेलं आहे फक्त. हे प्रॅक्टिकली शक्य आहे का? तुमच्याही मतदारसंघात असे खूप घटना तुम्हाला घडलेल्या दिसतील की ज्या शंका उत्पन्न करणाऱ्या आहेत. निवडणूक आयोगाच्या कारभारावर अगदी चौका चौकात आज सामान्य माणूस, म्हणजे तुम्हाला कुठेही उत्सवाचं वातावरण महाराष्ट्रात दिसतंय का? आजूबाजूला अनुभव घेऊन बघा की जे घडलं ते खूप आमच्या मनासारखं घडलं. भाजपचे कार्यालय, शिंदे गटाचे, अजित पवार गटाचे कार्यालय सोडून द्या, त्यांचे कार्यालय, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी एवढे सोडून द्या, बाकी कुठं असं सामान्य जनतेतून तुम्ही स्वतः प्रतिक्रिया घ्या. कुठंही उत्सवाचं वातावरण नाही, कुठंही आनंदाचं वातावरण नाही, सगळीकडे शंकेचं वातावरण. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ज्या पक्षाला सभा घ्यायला माणसं मिळाली नाहीत, सभा घ्यायला सभा कॅन्सल कराव्या लागल्या, त्या पक्षाची सुनामी येते महाराष्ट्रात, हे मेंदूला न पटणार आहे. काँग्रेसनं आज ईव्हीएमवर शंका उपस्थित केलेल्या आहेत. सर्वसामान्य लोकांना माझी विनंती आहे, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की मोठा लढा आपल्याला येत्या काळात उभा करायला लागणार आहे. धन्यवाद.